मला ती शंका होती.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जगात भारी पंढरीची वारी.
वारी.
रात्री मुक्काम कुठं होता माऊली?
तरडगाव.
तरडगावला. आजचा मुक्काम अरे वा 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 वा.
फलटण.
आना किती वारी तुमची?
दहा पंधरा वर्ष झाले असते.
दहा पंधरा म्हणजे झालं प तसं नाही ना, पंधरा.
नाही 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 तसं नाही करणार. हे किंवा हे
हा हा बर, दहा वर्ष झालं वारी चालू आहे. काय अनुभव वाटतो तुम्हाला वारीमध्ये?
एकदम आनंद, हो.
एकदम मस्त. आणि तुम्ही काय वाजवता वारीत?
काहीच नाही, टाळ वाजवतो
वाजून दावा गिटार कसा वाजवताय ते बघू द्या आमच्या माऊलींना.
जरा जरा. आता कसं वाजाव टाळ
हा कसा वाजवता?
मला काहीतरी म्हणा.
हा नाही नुसता वाजून दावा शॉर्टकट मध्ये. हा
जय जय राम कृष्ण हरी.
वा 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 वा, एक नंबर माऊली, एक नंबर. आमच्या माऊली.
ते नंबर तिकडेच आमचे.
हा हा जय हरी माऊली. वय किती तुमचं? वय सत्तर वर्ष झालं तुम्हाला.
हा, हा.
किती वारी या?
ते सांगतेच ना नक्की नक्की सांगते.
हा हे माऊली म्हणतात तुम्हाला घरचं ध्यान होतंय, काय भानगडी?
हा ऊस पाणी राहिले ते.
हा ऊस बीज व्हायचा राहिलाय म्हणतात.
हा राहिला ना ऊस.
मुलं किती तुम्हाला?
तीन.
तीन.
हा पद्धत पद्धत.
पद्धतशीर आहे का घरचं सगळं वातावरण?
हा काय नाही काय नाही.
तुम्हाला काय अडचण वारीत? हा अगदी पद्धतशीर आहे ना?
हा हा मजात काही जोरात.
ओके, चला जय हरी माऊली. तुमचं गाव कुठलं?
बीड जिल्हा.
बीड जिल्हा. किती लोक आहेत तुमच्या दिंडीमध्ये?
एकोणीसशे गावात.
हा मालक, चालक, चालक दिंडी चालक काय काय नाव आहे चालक महाराजांचं?
समर्थ समर्थ सहकारी कारखाना. जगन्नाथ महाराज सांगळे.
जगन्नाथ सांगळे.
जगन्नाथ सांगळे महाराज. बर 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 बर. काय वाटतं वारीमध्ये माऊली तुम्हाला?
एकदम आनंद आहे वारी.
मावरी मस्त आनंद आहे.
आनंद आहे ना? बर बर. माऊली तुमची वारी किती?
दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्ष झालं. बर बर. काय वाटतं वारीमध्ये? आता ते माऊली म्हणतात तुम्ही मधनच घरी जाणार आहे. नाही ना, पाऊस असल्यामुळं.
नाही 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 नाही
वारी पंढरीची वारी पूर्ण करायची का घरी जायचं?
पूर्ण करायची.
पूर्ण करायची. पाऊस जर लय आला तर तरी करणार ना? वारी पूर्णच करणार. माऊली आमचे म्हणतात वारी पूर्णच करणार.
हे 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 बाबाचे, हे बाबाचे, हे लय जुनं जुनं हत्यार आहे.
जय हरी माऊली. आल्या का तसं लागा बोलून.
म्हणजे येणार आहे.
वय वय किती? खाली बसा माऊली, खाली बसा.
खाली बस, खाली बसा ना.
उजेड दिसू द्या. हा उजेड दिसू द्या. वय किती माऊली तुमचं? हा बहात्तर वर्ष झालं माऊलीला. किती वारी किती वारी करताय तुम्ही? वीस वाऱ्या झाल्या पूर्ण. अरे वा वा. काय वाटतं वारीमध्ये तुम्हाला? बेस्ट. काय अडचण येते का वारीमध्ये?
काही नाही अडचण,
चालण्याची, खायची, राहायची सगळी व्यवस्था आहे ना?
सगळी व्यवस्था चांगली.
बर बर. जय हरी माऊली. चला हा घेतो घेतो माऊली राहिला थांबून इकडं माऊली.
ते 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 हे माऊली ही तुलीच आहे.
जय हरी माऊली.
अरे, आम्हाला सांगता नाही येणार.
तुमची किती वारी आहे? नाही सांगता येणार.
सांगायचीच नाही.
मग बरं नका सांगू, असू द्या. काय वाटतं वारीमध्ये?
लय फ्रेश वाटतंय आम्हाला.
हा, तुम्हाला ना काय भजन गवळण काय येतं का?
हा, येते.
येते येते.
येतं? कोणा कोणाला येत?
गवळण म्हणा का?
कोण कोण म्हणतं गवळण?
आम्ही म्हणतो.
सगळ्या म्हणता?
हम्म हा.
एकच कडवं म्हणायचं.
देगरा दही दूध लोणी, कोठे जातात तुम्ही गवळाने?
वा वा वा. माऊली उजेड सोडा.
देगरा दही दूध लोणी, कोठे जातात तुम्ही गवळाने?
रामकृष्ण हरी. मस्त गवळण म्हणला.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव काय आहे? नाव? वा, आणि पूर्ण नाव नाही तुम्हाला?
मंदाबाई चव्हाण.
अरे वा, मालकाचं तर नाव घेतलं वारीत.
हा हा हा.
हा, हाय म्हणायचं, हाय. तुमचं?
मुक्ताबाई वशिष्ठ चव्हाण.
अरे वा वा वा.
मालक कुठे म्हणा, मालक कुठे?
गाव गाव आणि मालक घरी.
जाते गाव. घरी.
हा, माई मुक्ताबाई, मुक्ताबाई.
अरे <laughs> एक एक नंबर.
त्याला जमत नाही, त्याचा हात हात मोरडाय.
असू द्या, असू द्या, असू द्या.
हा,
काय ना, तुम्ही वारी केली तरी मालकाची घडली.
मालकाला पोहोचतो.
मालका नाही पोहोचत.
पोचती पोचती सारखी नाव घ्यायचं मालकाचं.
नाही नाही, मालकाचे आमचे आम्हाला येतोय.
<laughs>
मालकाचं त्यांचं
उजेड सोडा ना माऊली. जय हरी माऊली. तुमचं नाव सांगा. धनाबाई
ज्ञानोबा चव्हाण.
ज्ञानोबा चव्हाण. माऊली तुमचं?
कुठे म्हणा ज्ञानोबा.
लक्ष्मी पांडुरंग.
लक्ष्मी पांडुरंग माऊली.
घरी आमची माऊली. आमची माऊली तुम्हीच जा.
तुम्ही एक नाव घ्या आता.
मी का?
ए, मस्त आवाज आहे जरा तुमचा माऊली. हा घ्या.
पुढं
साडी घेते घालते फॅशनची, पदर घेते साधा.
अरे वा. हा,
पांडुरंग माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
टाळ्या वाजवा माऊलींनो, टाळ्या वाजवा. एक नंबर. झेंड्यावाल्यांचं काय?
झेंड्यावाले, झेंड्यावाले याला नाव आता.
भारूड म्हणायचं.
हा,
ए दादा, आलेले हे आता.
आम्हाला भारूड म्हणायचं होतं एक.
ब- भारूड. बर बर बर. तुम्ही त्या ह्या.